Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट टिफिनसाठी तोंडलीची भाजी पाहू. शाळेच्या डब्यासाठी झटपट तोंडलीची भाजी, चाटून पुसून डबा घरी येईल इतकी चविष्ट.
त्यासाठी इथे मी 250 ग्राम तोंडली घेतलेली आहे. मी तोंडली रात्रीच धुवून ठेवली होती आणि यावरती कॉटनचं नॅपकिन ठेवलं होतं. आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहे.
तर आपल्याला वरचा व खालचा भाग कट करून अशा प्रकारे गोल गोल चकत्या करून घ्यायच्या आहे. काही तोंडली लाल असून पिकलेली आहे, ती पण मी घेतलेली आहे.
आता भाजी करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. तर आपल्याला तेलावरचीच ही भाजी करायची आहे.
तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, जिरे घालू. जिरे पण फुलले आहे.
इथे मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, ते घालू.
व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कट केलेली तोंडली घालून ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
मी आपल्याला हिंग सांगायला विसरली, हिंग देखील आपल्याला घालायचा आहे. हिंग फोडणीतच घालायचा आहे. मी हिंग आता घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खूप पटकन ही भाजी बनवून तयार होते आणि चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी. गॅसची फ्लेम मीडियम आणि झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊ. मध्ये मध्ये आपल्याला चाळ द्यायचा आहे, नाहीतर भाजी खाली लागू शकते.
साधारण 5 ते 6 मिनटं झालेले आहे. भाजी पाहू आपण, तर भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ. तर इथे मी सेंदव मीठ घेतलेलं आहे. थोडीशी साखर. साखर घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण छान चव येते. आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालू.
धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर बऱ्याच जागेवरती यामध्ये ओलं नारळ देखील घालतात, त्यामुळे पण अप्रतिम चव येते भाजीला. तर ह्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा नारळ नाही घातलं तरीसुद्धा ही भाजी खूप छान होते. भाजी 1 मिनटं परतून घेऊ, म्हणजे सगळ्या फोडींना मीठ व कूट व्यवस्थित लागेल. भाजी पाहू, मस्त व्यवस्थित शिजलेली आहे. जर भाजी शिजली नसणार तर 1 ते 2 मिनटं वाफ काढून घ्यावी. गॅस बंद करूया. तर इथे झटपट टिफिनसाठी तोंडलीची भाजी बनवून तयार आहे. तर रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.